हाय गाईज, झटपट रेसिपीजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत अशा surlichyavadya आणि त्याही झटपट बनवणार आहोत. surlichyavadya बनवण्यासाठी 1.5 कप हरभऱ्याच्या डाळीचे पीठ, 1 कप दही, 1 कप पाणी, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीपुरते मीठ, 1 इंच आलं आणि 3-4 मिरच्या. याच्यामध्ये वरून गार्निशिंगसाठी आपण खोबरं, तेही ओलं खोबरं आहे, आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण आलं आणि मिरची यांची पेस्ट करूया आणि ती डाळीच्या पिठात टाकूया. त्यानंतर यामध्ये आपण हिंग, हळद, चवीपुरते मीठ आणि दही टाकूया. हे आपण एकजीव मिक्स करून घेऊया, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाही. आणि याच्यामध्ये नंतर थोडं थोडं करून पाणी टाकूया. पाणी टाकल्यावर पुन्हा एकदा ते एकजीव करायचं आहे आणि सगळं पाणी टाकून झाल्यावर एकजीव झाल्यावर मिश्रण असे दिसेल, त्याची कन्सिस्टन्सी अशी दिसेल. आता हे मिश्रण आपण गाळून घेऊया. यामध्ये उरलेले जाड पदार्थ जे मिरची आणि आलं आहे ते पण चांगलं चुरून घेऊया, म्हणजे त्याचा मस्त स्वाद या मिश्रणात येईल. आता कुकरमध्ये हे मिश्रण ठेवूया आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 1 2 3 अशा 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण surlichyavadyanवरची फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी 3 चमचे तेल घेतलेले आहे, त्याच्यात थोडी मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर थोडा हिंग टाकते आहे. हिंगानंतर आपण मिरच्या टाकणार आहोत आणि भरपूर कढीपत्ता. मस्त तडतड झालेली आहे आपली ही फोडणी.
आता 3 शिट्ट्या झाल्या आहेत आणि कुकरही गार झालेले आहे. आता आपण मिश्रण बघूया कसं दिसतंय ते. मिश्रण हे पूर्ण शिजलेलं आहे कारण आपण त्याला 3 शिट्ट्या दिलेल्या आहेत. आता मात्र आपल्याला फटाफट या मिश्रण ताटावर पसरवून घ्यायचं आहे आणि त्याच्या वड्या तयार करायच्या आहेत. मिश्रण हे झाकूनच ठेवलं गेलं पाहिजे उरलेलं, का नाहीतर ते थंड झाल्यावर पटापट पसरत नाही. आता ह्याच्यावर खूपच कमी प्रमाणात ओलं खोबरं, त्यानंतर कोथिंबीर आणि थोडीशी फोडणी टाकायची. जर हे आपण जास्त टाकलं इथे तर वडी तुटण्याची संभावना असते, म्हणून आपण हे खूप कमी टाकायचं आहे. आणि वड्या तयार झाल्या की मात्र मग त्याच्यावर आपण मस्तपैकी सगळी फोडणी आणि इतर कोथिंबीर आणि खोबरं यांचं मस्त गार्निशिंग करायचं आहे. आता पसरवलेलं पीठ हे मस्त थंड झालं आहे, त्यामुळे त्याच्या वड्या छान होतील. बघा, हळूहळू अशा फोल्ड करायच्या आहे. आहा, मस्त वडी तयार झालेली आहे. एकदम मऊ आणि लुसलुशीत देखील आहे. त्याला ग्लेज पण आलेला आहे. आता आपण गार्निशिंग करूया. भरपूर अशी फोडणी टाकलेली आहे आणि त्यानंतर कोथिंबीर आणि खोबरं देखील टाकलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.